नमस्कार मंडळी, Bhupesh Kurude Vlogs चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मंडळी, येत्या 7 सप्टेंबरला खग्रास चंद्रग्रहण आहे. त्यानिमित्तानं मी हा व्हिडिओ बनवत आहे. बऱ्याच जणांचे प्रश्न होते, विशेषतः गर्भवती महिलांचे, की या ग्रहण काळ कधीपासून कधीपर्यंत पाळायचा आणि या काळामध्ये काय करायचं आणि काय करायचं नाही, त्यासंबंधी हा मी व्हिडिओ बनवत आहे. हा व्हिडिओ आणि हा चंद्रग्रहण फक्त गर्भवती स्त्रियासाठी किंवा आजारी माणसासाठी किंवा लहान लेकरासाठी नाही, तर सर्वांसाठीच हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, या 7 सप्टेंबरचे चंद्रग्रहणाचा ग्रहण काळ आहे रात्री 9:57 ते रात्री मध्यरात्री 1:57 पर्यंत, जवळजवळ 3.5 ते 4 तास हे ग्रहण चालणार आहे. पण या ग्रहणाचे सूतक सुरू होत आहे 7 सप्टेंबरला दुपारी 12 वाजून 27 मिनिटाला ते रात्री मोक्ष मिळेपर्यंत, म्हणजेच रात्री 1:57 पर्यंत. आता तुम्हाला वाटेल की हे ग्रहण दुपारी 12:27 पासून ते रात्री म्हणजे जवळपास 2 वाजेपर्यंत कसं पाळायचं, तर हे सर्वसामान्यासाठी ग्रहण पाळण्याची वेळ आहे दुपारी 12:27 पासून ते रात्री 2 वाजेपर्यंत, कारण सर्वसामान्य माणसं ह्या ग्रहण काळ पाळू शकतात. पण जे गर्भवती स्त्रिया आहेत आणि जे आजारी माणसं आहेत, लहान लेकरं आहेत आणि वयोवृद्ध आहेत, त्यांच्यासाठी वेदकाळ आहे ग्रहणाचा सायंकाळी 5:15 पासून सुरुवात होत आहे. सायंकाळी 5:15 ते रात्री 2 वाजेपर्यंत आपल्याला हे ग्रहणकाळ पाळायचं आहे. जे आपल्याला काही जेवण वगैरे करायचे आहे, मलमूत्र विसर्जन जे काही करायचे आहे ते 5:15च्या अगोदरच करून घ्या. 5:15च्या नंतर शक्यतो त्या गोष्टी टाळा. अगोदरच तुम्हाला जेवण आणि मलमूत्र विसर्जन करून घ्यायचं आहे. आणि जे ग्रहण काळ असतो ते ग्रहण काळ सुरू होत आहे संध्याकाळी 9:57ला, 9:57 ते मध्यरात्री 1:57 पर्यंत, म्हणजे जवळपास 4 तास हे ग्रहण चालणार आहे. 3.5 तासच असते ग्रहण हे, पण अर्धा तास त्याचा मोक्ष मिळायला लागतो, म्हणजे जवळपास 4 तास हे ग्रहण चालणार आहे. आता त्या ग्रहण काळामध्ये काय करू नये, आता गर्भवती स्त्रियासाठी सांगतो विशेष करून की या काळात काही कापणे, चिरणे, तोडणे, फोडणे टाळावे आणि वाईट काही बोलणं, विशेषतः झोपणं वगैरे हे टाळा. या काळात जागी राहा आणि ग्रहण काळ सुरू झाल्यानंतर म्हणजेच रात्री 9:57ला आंघोळ करा, स्नान करा आणि पूजा अर्चा होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. धार्मिक ग्रंथ वाचा आणि गर्भवती स्त्रियांनी रामरक्षा स्तोत्र वाचलेलं खूप चांगलं, कारण त्याचे संस्कार लेकरावर होत असतात. आणि इतरांनी पण, विशेष सर्वसामान्यांनी पण, महिलाच नाही पुरुषासाठीही सांगतो की त्यांनी पण हा ग्रहण काळ पाळावा, कारण या काळामध्ये पूजा अर्चा करणं, धार्मिक ग्रंथ वाचणं खूप चांगलं असतं. चांगले विचार मांडा, चांगलं ऐका, चांगलं बोला, चांगलं पहा.
याचा काळ फार महत्त्वाचा असतो. हा काळ म्हणजे फार कमी वर्षातून फार कमी वेळेत असतो, त्यामुळे पूजा अर्चना करणं खूप चांगलं मानलं जातं. हे गर्भवती स्त्रियांना सायंकाळी 5:15 पासून ते रात्री 2 वाजेपर्यंत जे काही मलमूत्र विसर्जन करणं अवघड, म्हणजे कंट्रोल करणं ते अवघड जर होत असेल तर कमीत कमी त्यांनी ग्रहण काळ तरी पाळावा. म्हणजेच की 9:57, रात्री 9:57 ते मध्यरात्री 2 वाजेपर्यंत हा काळ शक्यतो या गोष्टी टाळाव्यात. जेवण तर अगोदरच करून घ्या. जे आजारी माणसं आहेत त्यांना पण हे नियम पाळणे थोडं अवघड जाणार आहे. जर शक्य नसेल तर त्यांनी पण ग्रहण काळ पाळण्याचा प्रयत्न करावा. वेद काळापासून पाळलं तर खूपच चांगलं आहे, नाही झालं तर ग्रहण काळ तरी पाळलाच पाहिजे. आणि जे लहान लेकरं आहेत त्यांना पण सायंकाळी 5:15च्या अगोदरच जेवण वगैरे करू घाला. संध्याकाळी 5:15च्या नंतर त्यांना जेवायला देऊ नका, तेवढं ते टाळा. ग्रहण काळामध्ये तर नाहीच नाही, पण वेद काळामध्येही काय जेवायला वगैरे लेकराला देऊ नका. मंडळी, अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.